す三ません。三 नीट दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड आय आय बी चा महानिकाल महा सातशे वीस पैकी सातशे पाच गुण घेणारे तीन विद्यार्थी फिजिक्स मध्ये सहा केमिस्ट्री मध्ये दोन बायोलॉजी मध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण अभिमान आय आय बी फिनिक्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर शिवाजीनगर नांदेड जय भीम मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो कोल्हापूरमधला असणारं आमचं जे युनिट आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातलं असणारं युनिट आणि त्याच्याचबरोबर महाराष्ट्र कमिटीच्या याचा निर्णय झाला आहे की कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांच्या कुटुंबातून उमेदवारी काँग्रेसने त्या ठिकाणी दिलेली आहे आम्ही असणारं पक्ष म्हणून आणि आयडिओलॉजी म्हणून फुले शाहू आंबेडकर असं संबोधित त्या ठिकाणी करत असतो आयडिओलॉजिकल भूमिका त्या ठिकाणी घेत असतो आणि त्याच्यामुळे शाहू महाराजांचा असणारा विचारसरणी आणि त्यांचं असणारं कुटुंब हे चळवळीचं जवळचं कुटुंब आम्ही त्या ठिकाणी असणारं मानतो आणि म्हणून निर्णय तिन्ही ठिकाणी असणारं घेण्यात आलेला आहे की पक्षाच्या वतीने त्यांना पूर्णपणे आमचा असणारा पाठिंबा आहे त्यांना निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून जे जे प्रयत्न करावे लागतील ते सगळे प्रयत्न पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी केल्या जातील आणि मागे जे घडलं होतं ती यावेळेस न घडू देणं याची दक्षता सुद्धा त्या ठिकाणी घेण्यात येईल कोल्हापूरमध्ये शाहू शहाजी छत्रपती यांचं नाव घोषित काँग्रेस मार्फत करण्यात आलेलं आहे त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा आहे आपण आता विचार सर जागा वाटपाचा काही आहे का तुमची भूमिका काय आज बहुजन पार्टी जे नेते आहेत प्रकाश शेंडगे हे सुद्धा तुमच्या भेटीसाठी आले होते एक तीन तास चर्चा सुद्धा झाली आहे बावीस जागांचा त्यांनी सुद्धा प्रस्ताव दिला अशी माहिती काय तुम्ही दोन मिक्सअप करताय एमबीएचा तुम्ही जर विचारणार असाल तर तो तिढा तुम्ही त्यांनाच विचारा त्याच्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही आहे दुसरं प्रकाश येणगे यांनी असणारा नवीन पक्ष रजिस्टर्ड केलेला आहे त्यांनी एक लिस्ट आमच्याकडे असताना सादर केलेली आहे तेव्हा त्यांना आम्ही असं सांगितलं की आमचंच घोमडं तिथं भेजत पडलेलं आहे ते मिटल्याशिवाय आम्ही आपल्याशी त्या ठिकाणी बोलू शकत नाही किंवा फायनलिटीला आपण येऊ शकत नाही दीड तास आमची असणारी चर्चा झाली ते कुठले कुठले मतदारसंघ मागतात आहेत का मागतात आहेत ना याची असणारी माहिती आम्ही त्या ठिकाणी घेतली आणि पुढची चर्चा कंटिन्यू राहील असं आहे फोर बैठकीनंतर जागा वाटपिकास आघाडी सोबत काही चर्चा झाली का कारण दावे प्रतिदावे बरेच करण्यात आले संजय राऊतांनी म्हटलं की प्रस्तावित असतं तर बरं झालं असतं त्या सगळ्याचा अर्थ काय काढायचा म्हणजे आता पण म्हणतात की प्रकाश आंबेडकर जे आहेत ते कोरी टाकत असतात उडी टाकत असतात की त्यांना वस्तुस्थिती दाखवल्या जात असते दोन गोष्टी आहेत त्यात माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आम्हाला जर सहकार्य केलं असतं तर कदाचित हे कोंबडं भिजते दिवस भिजलं नसतं तुम्ही सगळ्यांनी असणारा टार्गेट आम्हाला केलं आणि म्हणून त्यांना त्यांचं कोंबडं झाकता आलं त्यांचं कोंबडं आता असणारं उगवायला लागलेलं आहे आवाज द्यायला लागले बांग द्यायला लागलेलं आहे की दहा धागेवरती असताना सेना आणि काँग्रेस यांचा टाय आहे पाच जागांवरती एन सी पी शिवसेना आणि काँग्रेस असा असणारा टाय आहे ही न्यूज माझ्या अंदाजानं एक आठ दहा दिवस अगोदर आम्ही ज्यावेळेस मांडलं होतं तिला असणारं प्राधान्य मिळालं असतं तर कदाचित तो रिझॉल्व झाला असता पण सगळा टार्गेट हाच राहिला की वंचित जागा देत नाही वंचित आंबू करत नाही वंचित तंबू करत नाही वंचित तंबू करत नाही तिथे आमचाच प्रश्न होता त्यांचंच भांडण मिटत नसेल त्यांचा तिढा जर संपत नसेल तर आम्ही त्याच्यामध्ये कुठे शिरायचं त्याच्यामुळे आजही आजही त्यांचा तिढा संपलाय असं आम्हाला काय कम्युनिकेट करण्यात आलेलं नाही तुमची नेमकी भूमिका काय राहणार जोपर्यंत शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल किंवा नसेल तर आमची एंट्री करून काय उपयोग आहे आम्ही असायला आजच सकाळी आम्ही सांगितलं की आमचं जे ठरलेलं आहे ते सव्वीस तारखेपर्यंत आम्ही थांबणार नाहीतर सव्वीसला आमची जी भूमिका आहे ती आम्ही देणार त्याच्यामध्ये एक भूमिका आम्ही असायला इथं मानलेली आहे की आमच्या मदतीने काँग्रेस पक्ष सात जागा ज्या जिंकू शकतात त्या सात जागा त्यांनी असणारा आम्हाला कळवा पण त्याच्या आम्ही असणारा कुठे थांबलोय असं नाही आहे आम्ही असणारा मू वरती आहोत राज्यातल्या नेतृत्वाकडून काँग्रेसच्या काही वटाकट जे होत नाहीत काही बोलणं होत नाही तुम्ही त्यांच्याकडे सात जागांचा जा प्रस्ताव दिला की त्या सात जागा तुम्ही दिला पाहिजे जर स्थानिक काय तुमचा तर दिल्ली आम्ही असणारा आम्ही असारा आमच्या पत्रामध्ये स्थानिक यांना लिहिलेलं नाही ते पत्र आम्ही असणारा काँग्रेसचे अध्यक्ष जे आहेत खरगे यांना असणारे लिहिलेलं आहे रमेश त्यांचे असणारे जे ई आय सी सी ऑब्झर्वर आहेत त्यांना असणारा त्या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि एक इन्फॉर्मेशन म्हणून आम्ही असताना नाना पटोलेंना सुद्धा त्या ठिकाणी लिहिलेलं आहे त्याच्यामुळे आम्ही असा एक्सपेक्ट असं करतोय की महाराष्ट्रातल्या काँग्रेसचं कुठल्या सात जाग्यांवरती एकमत झालं तर फार चांगलं आहे नाही झालं तर त्या खरगे जे आहेत अध्यक्ष जे आहेत त्यांनी घेऊन ते आम्हाला कळवाव्यात असं आम्ही त्यांना म्हटलेलं आहे सात जागण्या संदर्भात तुम्ही त्यांना पत्र लिहिलं पत्रांचा अजून कोणता रिस्पॉन्स आलेला नाही बरोबर आहे जर गरज पडली तर स्वतः तुम्ही राहुल गांधी संवाद साधणार आहात का तुमची काही भूमिका घे अजून त्याच्यावरती आम्ही काही के विचार केलेला नाही तुमच्या सात जागांचा अर्थ असा काढायचा का की काँग्रेसने सात जागा आम्हाला कळवाव्या त्या सात जागांवर वंचित पाठिंबा देईल उर्वरित एकेचाळीस जागांवर वंचित बहुजन आघाडी स्वतःचे उमेदवार उभे करणार आहे तो निर्णय आम्ही नंतर घेऊन सव्वीस तारीख पर्यंत सव्वीस तारखेच्या नंतर आम्हाला जो निर्णय घ्यायचा आम्ही असताना आम्हाला कोणाला विचार कळवण्याची गरज नाहीये आम्हाला जे कळवायचंय ते पब्लिकला कळवायचं वोटरला कळवायचं स्वतंत्र असेल काय एक लाख मी तुम्हाला सांगितलं ना सव्वीस तारखेला आमची जी काही भूमिका आहे ती आम्ही मांडतो प्रस्ताव काँग्रेस सोबतचा

त्या तिघांपैकी लढवाव्या लागतील आणि त्याच्या तिघांनी जर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढवायचं ठरवलं तर त्याच्यापैकी म्हणून आम्ही काँग्रेसला म्हटलं की सात जागा तुम्ही आम्हाला कळवा आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो त्या सात जागेवरती बाळासाहेब एकीकडं तुमच्या समोर आव्हान असणार ते महायुतीचं महायुतीचे जवळपास पहिली यादी घोषित झालेली आहे त्यांच्या आता वीस जणांची यादी बाकी आहे त्यांच्या दिल्लीमध्ये बैठका सुरू आहे दुसरीकडे तुमचं असं म्हणत आहे की महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचं घोंगडं अजूनही भिजतच आहे तुम्ही वाट पाहत आहे ती तीन पक्षांची त्या तिघांमध्ये काय ठरत त्यानंतर तुमची भूमिका जाहीर करणार आहात तुमचं ऑब्झर्वेशन काय सांगतंय महाविकास आघाडी तुम्हाला वेटिंगवर ठेवते का किंबहुना महाविकास आघाडीच्या वेटिंगची तुम्ही सव्वीस तारखेला वाट पाहणार आहात त्यापूर्वी कार्यकर्त्यांना काय मेसेज देऊ इच्छिता का तुमची काही भूमिका जाहीर करत आम्ही असं गेल्या तीन महिन्यापासून महाराष्ट्रभर सभा आणि आंदोलन चाललेलीच आहेत आमचे त्याच्यामुळे आम्ही असणारा आजच्या स्टेजमध्ये असणारा वेल्ड ऑय ओय, ऑइल्ड मशनरी आमची इलेक्शनची झालेली आहे त्याच्यामुळे आम्हाला असणारं हे जे, जे त्यांचं होत नाही म्हणून वोटरला गॅल्बनाईज करण्याचा जो भाग आहे तो आम्ही केलेलाच आहे त्याच्यामुळे आम्ही असणारा कॅन्डिडेट असेल तर उमेदवार असं नाही आमच्या असणारा जी काही बांधणी आहे ती बांधणी म्हणजे जिल्हा पातळीची बांधणी तालुका पातळीची बांधणी शहराची बांधणी प्रभाग जिल्हा परिषद सर्कल पंचायत समिती सर्कल इथपर्यंत आमची असणारी बांधणी आहे त्याच्यामुळे आम्हाला कधीही केव्हाही इन्फ्रास्ट्रक्चर जो आहे तो रेडी अवेलेबल असतो आणि आम्ही कुठलाही निर्णय घेतला तर तो, तो आम्ही अंमलबजावणी करतोप्रमाणे तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जागांवरती निवडणुका लढवणार आहात का किंवा काही स्पेसिफिक जागांवरती निवडणुका लढवणार आहात का अच्छा आता तुम्ही तुम्ही हे केलं पाहिजे त्याच्यामध्ये आता सात जागा जेव्हा काँग्रेसमध्ये तेव्हा अठ्ठेचाळीस कसं काय लढणार राजा सिप्पल आहे आहे सिप्पल मी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष थोडी आहे सत्तावीस जागांचा आपण एक माहिती दिली होती महाविकास आघाडीच्या बैठकीत की या सत्तावीस जागा आहेत ह्याच्यापैकी काही जागा आम्हाला भेटल्या पाहिजे मग ज्याप्रमाणे त्यांनी विचारलं की अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढवणार की अजून किती मग त्या सत्तावीस जागांचा तुम्ही जो सर्वे केला होता किंवा तुमच्या माहिती आहे मग त्या जागांवर तुम्ही निवडणूक लढवणार आहे का जर एक चालण्याची तुमची भूमिका असेल तर अजून मी म्हटले ना की आमची भूमिका जी आहे ती आम्ही सव्वीस तारखेला मांडतो

हे जे छोटे मोठे हेवेदावे जे आहेत त्याला आम्ही बाजूला सारतो आम्ही त्याला त्याला काही फार मोठं महत्त्व देतोय असं नाही आमचं आमचं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये त्यांची जी मुळात भांडणं आहेत ती संपली पाहिजेत ती जर संपत नसतील तर मग आम्हाला काय भूमिका घ्यायची ती आम्ही सव्वीसला घेऊ ना नितीन गडकरी पंतप्रधान ते डिपेंडेबल आहे मी असं म्हणेन की ऑपोजिशनच्या किती आल्या समजा हे दोनशेच्या खाली आले असं धरून चालू तर तीनशे जागा त्या बाजूला आहेत ना किंवा तीनशे जागा त्या बाजूला असेल तर पंतप्रधान नेमका त्याच बाजूचा होणार नितीन गडकरी कसं होणार त्याच्यामध्ये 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 असणार जे आहे ते काँग्रेस पार्टीचा रोल हा महत्वाचा राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि तो रोल म्हणजे अखिलेशनी जे यात्रा येत असताना जी भावना व्यक्त केली किंवा ममता बॅनर्जीनी असणार जी भावना या ठिकाणी व्यक्त केली की तुम्ही येत आहे आमच्या राज्यामध्ये आम्हाला विश्वासात घ्या किंवा डिपेंडेबल हे राहील की त्यावेळेस काँग्रेस पक्ष या सगळ्यांना विश्वासात घेऊन जर केलं तर काँग्रेसची बाजू आहे विश्वासात जर काँग्रेसने घेतलं नाही तर मग कोणाची ही बाजू जर विश्वासाचा प्रश्न आहे तर मग ज्या चार जागेचा प्रस्ताव दिला होता तुम्हाला त्या चार जागेंपैकी दोन जागा अशा होत्या की जिथे ते तिन्ही पक्ष महाविकास आघाडीतले जिंकू शकत नाही दिल्या असं म्हटलं जात मी काय म्हणालो की आम्हाला असं तुम्ही कुठून चारचा आकडा आणला हा मला नाही संजय राऊतांनी सांगितलं चार जागांचा आम्ही प्रस्ताव दिला त्या चार जागा कोणत्या गुड आता उकललेलं नाहीये त्यामुळे वंचित कडून ते सांगता येईल का चार कोणत्या जागे तुमारा माझ्या अंदाजन सिद्धार्थ मोकळे यांनी बरेच वेळा त्यांच्या व्हिडिओमधनं आणि त्यांच्या स्टेटमेंटमधनं क्लिअर केलं आहे की आम्हाला चार कधीच ऑफर केलेला नाहीत तीन ऑफर केल्या होत्या त्याच्यामध्ये एक अकोला होती की जी आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही परत घ्या तसं म्हटलं तर दोनच जागा त्याच्यामधल्या असणाऱ्या दिल्या होत्या त्यांनी त्याच्यामुळे हा म्हणून म्हटलं की आम्ही जे म्हणतोय ते कॅरी करण्याच्या ऐवजी संजय जे म्हणतात ते फार मोठ्या प्रमाणात कॅरी केलं जाते अशी असणारी परिस्थिती आहे महाविकास आघाडीकडून एक प्रत्यक्ष चर्चा ह्या टीव्ही वरनं होत नसतात सर तुम्ही स्पेशली संजय राऊतांचं नाव घेतला की संजय जे म्हणतायत ते केलं पण जात महाविकास आघाडीमध्ये प्रमुख तीन नेते आहेत शरद पवार आहेत उद्धव ठाकरे आहेत नाना पटोले आहेत त्यांच्याशी या संदर्भात जर संजय राऊतांमुळे काहीतरी आडखडते निर्माण होत आहेत कोणामुळे आडखळते होते त्यांच्यामधला त्यांनी असणार असे एक लक्षात घ्या की ती त्या चर्चेमध्ये जे झालं त्या चर्चेमधनं आमच्या लक्षात आलं की यांच्या पंधरा जागेवरती भांडणं आहेत आता पंधरा जागेंवरती भांडणं असताना तुम्ही त्या फ्रेंडली लढणार आणि उरलेल्या जागेवरती तुम्ही काय करणार याचा कुठेतरी निर्णय झाला पाहिजे तो निर्णय झाल्याशिवाय आम्ही असायला पुढे काहीच बोलू शकत नाही आता समजा त्यांनी निर्णय घेतला की पंधरा जागेवरती फ्रेंडली करायचं मग आम्हाला ठरवावं लागेल त्या पंधरा जागेवरती फ्रेंडली करायचं कि याच्यापैकी कोणाला पाठिंबा द्यायचा आमच्या समोरच कोड आहे त्याच्यामुळे म्हणून आम्ही म्हटलंय की आम्ही सव्वीस तारखेपर्यंत थांबणार की, की, की यांचं हे पंधरा जागेच कोड उलगडतंय की न उलगडते शरद पवारांनी भाषणामध्ये एक महत्वाचं विधान केलं ते म्हणतात की भाजपला सत्तेत यायचे कारण त्यांना घटना बदलायची पंधरा दिवसापूर्वी सुद्धा प्रतिक्रिया काय दोन हजार चौदामध्येच बी बी जे पीने व्हेरी क्लिअर केलं होतं की आमचा अल्टिमेट एम सत्ता घेण्याचा म्हणजे संविधान बदलण्याचा आता दोन हजार चौदामध्येच त्यांनी डिक्लेअर केलं होतं किंवा मी असं म्हणेन की एकोणीसशे पन्नास सालीच आर एस एसनी व्हेरी क्लिअर केलं होतं डिक्लेरेशन आहे त्यांचं की ज्या दिवशी आमच्या हातामध्ये सत्ता येईल त्या दिवशी आम्ही हे संविधान बदलणार हे माहीत असताना एन सी हजार चौदा साली न मागता पाठिंबा दिलाच होता बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये आहे तुम्ही पा नहीं नहीं मी काँग्रेस बरोबर जमत नाही असं असं कुठेच म्हणालेलो नाही मी असं एवढं म्हटलं की चर्चा खुल्या मनाने झाली खुल्या दिलाने झाली त्या चर्चेशी मी असा आनंदित आहे आणि म्हणून मग मी म्हणतो आहे की ऍटलिस्ट पंधरा जागेचा डिस्प्यूट आहे तो तरी मान्य करण्यात गेलेला आहे तिथे ठाकरेंसोबतची जशी आघाडी आहे का भीमशक्ती शिवशक्ती नाही माझ्या ती आघाडी आता नाही आहे असं मी म्हणतो याचं कारण की आ, आता चार पार्टी मध्ये आम्ही सगळेजण आहोत जे एक्सक्लुसिवली होतं शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी ते राहिलेलं नाही मी ना अजूनपर्यंत बोललो नाही पण आम्ही असताना अनेक वेळा त्याच्यामध्ये की महाविकास आघाडीमध्ये जायचं असेल तर आपण दोघांनी पहिल्यांदा बसलं पाहिजे स्ट्रॅटेजी ठरवली पाहिजे जागा ठरवल्या पाहिजे आणि मग आपण तिथे बोलू त्याच्यातल्या काहीच गोष्टी फॉलो झाल्या नाहीत आणि ते इंडिपेंडेंटली जाऊन त्यांच्याशी बोलून आले त्याच्यामुळे असणार आता आम्ही असणार म्हणते की जुनी युती नाही आता महाविकास आघाडीबरोबर आमचं जमलं तर युती आहे नाही जमलं तर युती नाही मग महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या तर पुन्हा एकदा तुमच्यावर युती केली जाऊ शकते कारण का ही युती जेव्हा झाली ती महानगरपालिकेच्या अनुषंगाने झाली होती असं काहीच आमचं हे नव्हतं त्यावेळेस की महानगरपालिकेपुरते आणि विधानसभेपुरते लोकसभेपुरती नाही असं काहीच नाही पक्षाची युवती झाली युवती झाली हो। जालन्याची जी जागा आहे मनोजरांगी तर आपली भूमिका त्याबद्दलची काय त्यांच्या देखील नावाची छान मला उद्यापर्यंत थांबलं पाहिजे का था। चोवीस तारखेला जळगे पाटील यांनी त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांची बैठक बोलवलेली आहे त्यांची काय भूमिका येते ते आम्ही बघून त्याच्यावरती मग प्रतिक्रिया देतो आता समेक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी युट्यूब वर सबस्क्राईब करा